हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गवारची भाजी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही खूप झटपट होणारी भाजी आहे. चला तर मग रेसिपीला आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि गॅस आपण मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहोत आणि दोन चमच मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पाव चमच राय घालून घेतलेली आहे आणि सात ते आठ लसूण घेतलेले आहे. लसूण आपण ठेचून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्ये कापून घेतलेले आहे. त्यानंतर पाव चमच आपण जिरा घेतलेला आहे. त्यानंतर एक मी कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा घेतलेला आहे आणि बारीक कापून घेतलेला आहे. आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता इथे दोन मिनिटानंतर आपला कांदा आहे तो मस्त सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आता आपण इथे एक टमाटर घेतलेला आहे आणि बारीक कापून घेतलेला आहे, तो देखील मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो देखील सॉफ्ट करून घेऊयात. त्यानंतर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. जर का अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता कांदा आणि टोमॅटो देखील मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता मी कढीपत्ता पावडर घालून घेतलेली आहे. कढीपत्ता पावडरची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. खूप छान चव लागते कढीपत्त्याची पावडर घातल्याने देखील, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर इथे मी पाव चमच हळद घालून घेतलेली आहे आणि आता मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी फ्रेश एकदम पाव किलो गवार घेतलेली आहे, तिला मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि कापून घेतलेला आहे. तुम्हाला बटाटा नसेल घालायचा तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आता आपलं बघू शकता मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. गरजेपुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तर आता आपण भाजीला सात ते आठ मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता आता आपण झाकण ओपन करून घेऊया. तर बघू शकता आपली भाजी आहे ती मस्त अशी शिजली गेलेली आहे. तुम्हाला मी बटाटा आहे तो चेक करून दाखवते. तर आपली भाजी आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आणि माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.